नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. संजोग वाघेरे यांचा मतदारसंघात थांग पत्ताही नाही अशी जोरदार टीका खासदार श्रीरंग बारणे यांनी केल्यानंतर संजोग वाघेरे यांनीही त्यांच्यावर पलटवार केलाय. बारणे यांनी मतदारसंघाचा अभ्यास करावा म्हणजे मी कधी महापौर होतो आणि किती वेळा नगरसेवक होतो हे लक्षात येईल असंही ते म्हणाले.
आता ते खासदार आहेत आणि खासदार आहेत आणि त्यांनी जर मतदार मतदारसंघातल्या लोकांना ते ओळखत नसतील तर ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. कारण त्यांनाही एवढं लक्षात आलं पाहिजे की आपण कुणाबद्दल बोलतोय किंवा कशाबद्दल बोलतोय. आणि ते मोठे आहेत, म्हणजे खासदार आहेत म्हणून काही लय मोठे नाही आहेत. आम्ही या मतदारसंघातलेच आहोत. पुणे जिल्हा हे आमचं कर्मभूमी, जन्मभूमी सगळीच आहे आणि मावळ तालुका आणि परिसर हा आम्हाला नवीन नाही. आणि या बाबतीमध्ये त्यांनी बोलणं म्हणजे चुकीचं आहे. आज ते कुठल्या कुठल्या पक्षातनं कुठल्या कुठल्या पक्षात गेलेत आणि हे गेलेत तर फक्त सत्तेसाठी गेलेले आहेत. मी निष्ठा आणि तत्वासाठी मी राष्ट्रवादी सोडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात गेलो आहे आणि मी काय सत्तेसाठी गेलेलो नाही आहे.